बुलढाणा उत्पादन शुल्क विभाग गाढ झोपेत. देऊळगाव येथे अवैध देशी दारू विक्री विरोधात आंदोलकांचा आमरण उपोषणाचा इशारा. मौजे देऊळगाव घाट येथील अवैध देशी दारू विक्रीला आळा बसावा यासाठी स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी तक्रार करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. यामुळे संतप्त नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी असून गावातील रहिवासी रिजवान खान उस्मान खान यांनी दिनांक 26 मे 2025 रोजी आमरण उपोषणास बसण्याचा इशारा दिला आहे. रिजवान खान यांनी दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की देऊळगाव घाट हे मोठ्या लोकसंख्येचं आणि महामार्गालगतचं गाव असल्यामुळे येथे वाहतुकीची व वर्दळीची गर्दी कायम असते. या संधीचा गैरफायदा घेत गावात सर्रासपणे बिनधास्तपणे कोणतीही परवानगी न घेता देशी दारू विक्री सुरू आहे. यामुळे गावातील कायदा व सुव्यवस्थेला धोका निर्माण झाला असून अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. विशेषतः शाळकरी व महाविद्यालयीन विद्यार्थी दारूच्या आहारी जात असल्याने गावात अशांततेचे वातावरण निर्माण झाले आहे. यापूर्वीही संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली असून तरीही कुठलीही कारवाई न झाल्याचा आरोप रिजवान खान यांनी केला आहे. उलट अवैध दारू विक्रेते पोलिसांना हप्ता देत असल्याचा खुला दावा करत असून पोलिसांची नाव घेऊन धमकावत आहेत, अशी माहितीही त्यांनी दिली आहे. पोलिसांकडून माहिती मिळाल्यानंतर दारू लपवली जात असल्याचा आरोपही त्यांनी केला. रिजवान खान यांनी स्पष्ट केले आहे की जर प्रशासनाने वेळेत यावर ठोस उपाययोजना केली नाही तर ते 26 मे 2025 रोजी संबंधित पोलीस कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसतील. स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणेला आता या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन त्वरित आणि कठोर पावले उचलण्याची गरज आहे. अन्यथा या आंदोलनाचे गांभीर्य अधिक वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी गणी खान, बुलढाणा.